MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव.
मेटीखेडा येथे तान्हापोळा व वेशभूषा स्पर्धेचे आयोजन. विशाल सरोदे मित्रपरिवारांचा पुढाकार. नमस्कार, MAREGAON WARTA Marathi news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तान्हापोळ्यानिमित्त सर्व शेतकरी बांधवांना व दर्शकांना हार्दिक शुभेच्छा. तान्हापोळा हा महाराष्ट्रात, विशेषतः विदर्भात साजरा होणारा एक उत्सव आहे, जो बैलपोळा या मोठ्या सणाच्या दुसऱ्या दिवशी साजरा केला जातो. या दिवशी लहान मुले लाकडी बैलांची पूजा करतात, त्यांना सजवतात आणि जत्रेसारख्या ठिकाणी घेऊन जातात, जिथे ते एकत्र जमतात. हा सण शेतकऱ्यांना त्यांच्या पशुधनाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याची संधी देतो आणि तो ग्रामीण संस्कृतीचा एक महत्त्वाचा भाग आहे. हा सण मुलांना बैलांबद्दलची आवड आणि शेतकऱ्यांच्या जीवनाची ओळख करून देतो. तसेच हा उत्सव बैलांप्रती शेतकऱ्यांची कृतज्ञता दर्शवतो, कारण बैल शेतात मेहनतीने काम करतात आणि शेतकऱ्यांचे उपजीविकेचा अविभाज्य भाग आहे. यामुळे तान्हापोळ्याला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त होते. या अनुषंगाने कळंब तालुक्यातील मेटीखेडा गावामध्ये विशाल भाऊ सरोदे मित्रपरिवार यांच्या वतीने तान्हापोळ्याचे आयोजन करण्यात आले होते. प्रमुख पाहुणे म्हणून वडगाव पोलीस स्टेशनचे जमादार अमोल डोंगरे व मानकर साहेब, तसेच कल्पना आडे व चंदा ठाकरे होते. या निमित्ताने उत्कृष्ट बैल सजावट आणि उत्कृष्ट वेशभूषा स्पर्धा घेण्यात आल्या. उत्कृष्ट बैल सजावटमध्ये प्रथम क्रमांक धनुष मंगेश घोडाम, द्वितीय क्रमांक समर्थ प्रफुल्ल लडके व तृतीय क्रमांक अन्वी नितीन खडसे यांना देण्यात आले. तर उत्कृष्ट वेशभूषासाठी ईश्वर गजानन सोयाम, द्वितीय पुरस्कार नैतिक प्रफुल्ल लडके व तृतीय पुरस्कार कृतिका प्रफुल्ल खडसे यांनी पटकावला. तर मुलांच्या वेशभूषेने संपूर्ण मेटीखेडावासी यांचे लक्ष वेधून घेतले होते, हे विशेष. तर प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सदर स्पर्धेमध्ये व पोळ्यामध्ये भाग घेणाऱ्या मुलांना शालेय साहित्य व खाऊचे वाटप करण्यात आले. तसेच प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकाच्या स्पर्धकांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. मेटीखेडा परिसरामध्ये विशाल भाऊ सरोदे मित्रपरिवार यांच्यातर्फे प्रत्येक सण उत्सवादरम्यान नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले जातात. सामाजिक कार्य असो वा कुण्या गरजूला मदत असो, विशाल भाऊ सरोदे मित्रपरिवार नेहमीच तत्पर असतात. MAREGAON WARTA, Javed Shaikh, Kalamba, Yavatmal.